जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत? अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव. जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. वंचित, पीडित आणि शोषितांच्या व्यथा आपल्या साहित्य आणि पोवाड्याच्या माध्यमातून मांडून सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा देणारे आणि वाचा फोडणारे थोर साहित्यिक म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व, थोर समाजसुधारक म्हणजेच अण्णाभाऊ साठे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाचा आणि शौर्याचा पोवाडा रशियामध्ये जाऊन गाणारे शाहीर म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आज समाजसुधारक, साहित्यरत्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती. त्यानिमित्ताने अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन.